की यूट्यूब चॅनल चालवणं अजिबात सोपं नाही आहे. त्यात माझ्यासारखे म्हणजे दोन दोन मुलं दोन मुलं माझा संसार, डेलीचे कामं, ते सगळं करून मी माझं यूट्यूब चॅनल कसं चालवते. म्हणजे यूट्यूबला जॉब म्हणून जर बघितलं की रोज माझा ब्लॉग हा गेलाच पाहिजे, तर कसं काय आपला खाडा होईल. गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेत असाल. तुम्ही विचार करत असाल की ताईने आज टॉपिकचं काही नाव सांगितलं नाही की आज कशावर आपण बोलणार आहोत. तर आज आपला कुठलाच टॉपिक नाही आहे किंवा असं काही सिरियस पण नाही आहे. मी आज विचार केला, म्हटलं चला रोज आपण टॉपिक घेऊन घेऊनच बोलतो, त्यापेक्षा आज मैत्रिणींशी आपण जे चाललेलं आहे आपलं दिवसभराचं रुटीन किंवा कशी माझी धावपळ चालते, तर त्यासोबत त्या संदर्भात गप्पा मारूया. तुम्हाला तर अंदाजच आहे की यूट्यूब चॅनल चालवणं अजिबात सोपं नाही आहे. त्यात माझ्यासारखे म्हणजे दोन दोन मुलं असताना, माझ्या मुलांसारखे सॉरी माझ्या मुलांसारखे दोन दोन असे कार्टून विचित्र असताना रोज ब्लॉग येणं आणि चॅनल चालवणं अजिबात सोपं नाही आहे. खूप सारी दमछाक होते. आणि म्हणजे काल परवा एक जण आलेलं, मला म्हटलेलं पण की तब्येत खूप बारीक करून टाकली. मी म्हटलं अरे मी बारीक नाही केलं किंवा मी डाएट पण नाही केलं, पण त्यांना माझ्याकडे बघून जाणवलं की मी मागच्या वेळेसपेक्षा आता थोडीशी बारीक झाली आहे. तर मग त्यांना म्हटलं असं काहीच नाही आहे, ते तुम्ही खूप दिवसांनी बघितलं म्हणून. पण नाही न मलाही नंतर जाणवलं की नाही बा थोडीशी तब्येत उतरली आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की माझं असं किती एकदम असं टायमावर घड्याळ जसं पळेल तसं मला पळावं लागतंय. मा माझं जीवनच पूर्ण घड्याळावर झालं आहे असं समजा तुम्ही. तर मला तुमच्यासोबत आज तेच शेअर करायचं आहे की मी दोन दोन मुलं, माझा संसार, डेलीचे कामं, ते सगळं करून मी माझं यूट्यूब चॅनल कसं चालवते, म्हणजे कसं मॅनेज करते, त्या संदर्भात मला आज तुमच्याशी बोलायचं आहे. तर तुम्ही पण यूट्यूब चॅनल चालवतात त्यामुळे तुम्हाला अंदाजच असणार आहे. फक्त एवढंच आहे की काही असतात यूट्यूबर्स की ते रोज ब्लॉग अपलोड करतात, काही असतात की ते एक दिवसाआड करतात. पण मी खरं सांगते, मी ना यूट्यूबला ॲज अ जॉब म्हणून बघते. समजा जर आपण जॉबला गेलो नाही तर काय होतं, आपला खाडा पडतो, पेमेंट कमी येतं. मग तसंच जर आपण यूट्यूबला जॉब म्हणून जर बघितलं की रोज माझा ब्लॉग हा गेलाच पाहिजे, तर कसं काय आपला खाडा होईल, हो की नाही? त्यामुळे मी यूट्यूबला ॲज अ जॉब म्हणून बघते. त्यामुळे माझा रोज एक ब्लॉग येतो आहे, त्यासाठी माझी थोडी जीवाची धावपळ पण होते. पण ठीक आहे, त्यात धावपळ म्हणजे अशी की आता दहा तारीख जवळ आलेली आहे, मला आमचा जो बिझनेस आहे त्याची बिलं पण द्यावी लागतात, वर्कर्सची पेमेंट काढावे लागतात. तर मग मी काय केलं, पहिले परमचं आवरून घेतलं. तर माझ्याकडे होता फक्त पंधरा मिनटं वेळ. तर मग म्हटलं पंधरा मिनटात जेवढं एक दोन होतील तेवढे करूया.
काही माणसांचे पगार निघाले तर बरंच आहे. म्हणजे मला असं पाच पाच मिनिटसुद्धा गमवता येत नाही किंवा वेस्ट करता येत नाही. मला विचार पडतो की मी इंस्टाग्राम कधी बघते, म्हणजे मला तर इन्स्टा बघायला पण टाईम मिळत नाही. तर मग मी तोच विचार केला, पंधरा मिनटं उरली होती म्हणून पटकन लॅपटॉप ओपन केलं आणि म्हटलं पगार काढू. तेवढ्यात माझा परम बघा, त्याचं मध्ये मध्ये येणं सुरूच झालं. त्याचं असतं मला लॅपटॉपचं हे बटन दाबू दे, ते बटन दाबू दे, मला खेळू दे. आणि झालेलं काय की त्याला एकदा दिसलेलं आहे की लॅपटॉपमध्ये गेम असतो, त्यामुळे तो त्याच गोष्टींच्या मागे लागतो लॅपटॉप असला की. पण आज त्याने मला एवढा जास्त त्रास दिला नाही, कारण त्याला स्कूलला जायची खूप घाई होत होती आणि म्हणत होता चल ना मम्मी, चल ना मम्मी. त्याला आता स्कूलही खूप आवडायला लागलेली आहे. मग मी तोच विचार केला, म्हटलं जाऊ दे आता परमला पहिले स्कूलमध्ये सोडून येते आणि सोडून आली की मग बाकीचे बिलं करते. पण असा विचार केला पण तसं झालंच नाही. झालं काय, काल आली आल्यावर माझा डोळा जाम दुखत होता आणि ते लॅपटॉप ओपन केला तर अजून दुखायला लागला. आणि काल आहो पण नव्हते, त्यामुळे शिवायला पण घ्यायला जावं लागणार होतं. म्हणजे तशी रोज मीच जाते, पण जर कधी मला काही त्रास असला किंवा बिलं असले किंवा काही असले तर ते मॅनेज करतात. पण तसं काहीच झालं नाही. काल माझं म्हणजे परमला सोडून आल्यावर काही कामच झालं नाही, काही उमजतच नव्हतं आणि डोळा जाम दुखत होता. त्यामुळे ना काल इतके कामं रखडली, तुम्हाला खरं सांगते, म्हणजे असं खूप संताप आणि खूप चिडचिड व्हायला लागून गेलेली माझी. पण मग आता ठरवलं आहे की यूट्यूब चालवायचंच आहे, तर मग त्यात माझे दिवसभर व्हिडिओ शूट करणं हे चालूच असतं. कारण जेव्हा मी दिवसभर थोडं थोडं शूट करेल ना तेव्हा कधी माझं म्हणजे शूट कंप्लीट होतं आणि सगळ्यातून एडिट वगैरे करून दहा पंधरा मिनिटांचा व्हिडिओ बनत असतो. म्हणजे मला असं कंटाळा करून चालतच नाही की नको यार मी शूट नाही करत, मला खूप कंटाळा आला आहे, असा विचार जर केला ना तर माझा दुसऱ्या दिवशी ब्लॉगच येत नाही. आणि मी खरं सांगते, समजा आपण जॉबला जात असलो, जर जॉबला एक दिवस जर गेलो नाही तर दुसऱ्या दिवशी जायला तर कसा कंटाळा येतो, तसंच माझं काही आहे. जर आता मागे बघा दोन दिवस माझा ब्लॉगला गॅप पडला तर मला तिसऱ्या दिवशी ना शूटच करावंसं वाटत नव्हतं, म्हणजे असं इच्छाच होत नव्हती की मग पुन्हा विचार केला, अरे आपण टार्गेट ठेवलेलं आहे की आपल्याला एक वर्षाच्या आत चार हजार वॉच टाईम त्यांना द्यायचाच आहे. त्यामुळे पुन्हा मन तयार केलं, पुन्हा कॅमेरा लावला आणि मग पुन्हा म्हटलं की अरे आता रोज यांना काय मी धुणं भांडी धुणं भांडी दाखवू, यांना दाखवतो कोणते व्हिडिओ दाखवू, हा सुद्धा विचार इतका डोक्यात फिरत असतो ना की रोज तेच तेच कामं बघून तुम्ही पण बोर होणार. म्हणजे यूट्यूब चालवणं अजिबात सिम्पल नाही आहे. जरी मला व्हॉइस ओव्हर करायचा असला तरी रोजचे तेच व्हिडिओ बघून तुम्ही पण बोर होणार. त्यामुळे मला दरवेळेस असं आहे ना की काहीतरी नवीन व्हिडिओ यांना दिसला पाहिजे. आणि त्यातल्या त्यात मी यूट्यूबवर एक रुपया पण खर्च केलेला नाही आहे ना, माझ्याकडे कुठला ट्रायपॉड आहे ना कुठलं स्टँड आहे ना काही आहे आणि ना फ्लॅश रिंग आहे किंवा रिंग लाईट आहे, काहीच नाही. त्यामुळे ना खूप असं कम्फर्टेबल पण होत नाही आणि खूप कॅमेरा अँगल सेट करायलाच वेळ माझा हा चालला जातो. आहोंचं चाललेलं आहे की घेऊन टाक ट्रायपॉड, घेऊन टाक, पण मी म्हटलं नाही, यूट्यूबवर अजून तर मला काहीच सक्सेस मिळालेलं नाही आहे, अजून चॅनल मॉनिटाईज नाही आहे आणि इतक्यात कसं काय त्या यूट्यूबवर मी खर्च करू. आणि मी जे पण व्हिडिओ करते ते माझं एक हाऊस म्हणून किंवा एंटरटेनमेंट म्हणून सध्या माझं चाललेलं आहे. जर मला खरंच यूट्यूबने चॅनल मॉनिटाईज केलं किंवा यूट्यूबकडनं काही मला असं म्हणजे अंदाज आला की नाही मला यूट्यूबकडनं इन्कम सुरू होईल, तर मी नक्कीच ट्रायपॉड किंवा रिंग लाईट वगैरे खरेदी करेल. हां, आपला विषय होता की माझं दिवसभर खूप चिडचिड झाली आणि काहीच काम झालं नाही. मग त्यानंतर मी काय केलं, संध्याकाळी सहाला लवकर आले घरी. सहा नाही सव्वा सहा वाजले, काल ट्रॅफिक काही लागली नाही त्यामुळे सव्वा सहाला घरी आले. त्यानंतर थोडी पण बसली नाही, लगेच स्वयंपाक केला. स्वयंपाक करत करत वाजले सव्वा सात आणि परम आहे ना काल गाडीवर झोपून गेलेला, त्यामुळे तो मध्ये उठला, लागला किरकिर करायला अर्धवट झोप, पुन्हा त्याला झोपवलं, पुन्हा स्वयंपाक केला. सगळं करत करत मला साडेसात वाजले. आणि त्यात असं झालं की काल आहो थोडे लवकर घरी आले. मग त्यांना म्हटलं थोड्या वेळ परमला बाहेर फिरवा, मी थोडा स्वयंपाक करून घेते. आठ वाजेपर्यंत माझं टोटली सगळं काम आवरलेलं होतं, फक्त स्वयंपाकाचं. आणि अचानक आमचं ठरलं की शनिवारी रक्षाबंधन आहे, त्यामुळे शुक्रवारी म्हणजे आज सगळ्यांना पैसे हे गेलेच पाहिजे, पेमेंट थोडक्यात पेमेंट टाकला गेला पाहिजे. तर काही वर्कर्स आहेत की त्यांचे पेमेंट हे बँकेत जातात आणि मग मला आर टी जी एस करावं लागणार होतं एकदम घाईघाईत. तर तुम्हाला जे दिसते ना की मी लिहित बसली आहे, तर मग मी करत होती आर टी जी एस. काही वर्कर्स आहेत की त्यांचे फॉर्म फिलअप करून पगार वगैरे टाकून मला बँकेला हे द्यावं लागतं. मग काल माझी इतकी घाई झाली, मला कंपन्यांचे पगार पण काढायचे होते, आर टी जी एस पण करायचे होते, चेक्स पण बनवायचे होते. बापरे, इतकं टेन्शन आलं. पण मग त्यात आहो म्हटले की तू टेन्शन नको घेऊ, तू आर टी जी एस कर, तोपर्यंत मी काही वर्कर्सचे पेमेंट काढतो. मग त्यांचं फोनवर चाललेलं होतं की कोणाला किती ॲडव्हान्स दिलेला आहे, कधी कधी लक्षात राहत नाही एवढे सारे वर्कर असल्यावर, त्यामुळे ते फोनवरून ॲडव्हान्स बघत होते आणि इकडे लॅपटॉपमध्ये शीट तयार करत होते. आणि माझं चाललेलं होतं आर टी जी एस भरायचं काम. तर त्यात झालं काय, परमने ना पावडर घेतली आणि पूर्ण तोंडाला चोपडून घेतली. बापरे, मी म्हटलं परम तू हे काय केलं, पूर्ण पावडरच पावडर चेहऱ्याला लावून घेतलेली. पण एवढं बरं आहे की माझं लेकरू आहे ना मस्त खेळत होतं काल, त्रास काय देत नव्हतं, पण ते पावडरचं तोंड तर त्रास देत नव्हता. आणि मी माझ्या आर टी जी एस आणि आहो पेमेंट काढायचं काम चालू होतं. तर असंच करत करत माझ्या आर टी जी एस झाल्यावर नंतर मी आहोंना हेल्प केली, कारण काल भरपूर कमीत कमी शंभर लोकांचे तरी मला काढायचे होते आणि त्यांना आज पेमेंट हे द्यायचेच होते शुक्रवारी.
असे आमचे कामं चाललेले. तर हे काम करत करत आम्हाला वाजले फायनली दहा. बापरे, इतका कंटाळा आला. आणि घाईघाईत केल्यामुळे ना माझे एका ठिकाणी पेमेंट गेला चुकून. बापरे, इतकं रिचेकिंग झालं की विचारूच नका. त्यानंतर दहा वाजता बघू शकता तुम्ही, घड्याळ जर दिसलं तर बघा, दहा वाजलेले होते तेव्हा मी जेवायचं घेत होती. आणि हा दहाचा टाईम आहे ना तो आमचा नेहमीचाच आहे, कारण कामच एवढे असतात की लवकर आवरतच नाही. तर कधी कधी आहो आले तर माझं लवकर आवरतं, पण माझं गोड पिल्लू आहे की ते मला नेहमी जेवायचं जेव्हा घ्यायचं असतं ना तेव्हा मदत करू लागतं. लगेच मागे येणार, पोळ्यांचा डब्बा घेणार. माझे दोघं मुलं मला खूप हेल्प करतात. आणि त्यानंतर जेवण वगैरे केलं. जेवण सगळं झाल्यानंतर आपलं नेहमीचं काम असतं भांडेकुंडे घासणं, ते माझं चालू झालं. आणि त्यानंतर खूप सारा टाईम होऊन गेला. माझा व्हिडिओ पण एडिट करायचा बाकी होता. आणि माझं हे रोजचं आहे, माझं सगळं टोटल काम आवरलं का दिवसभराचं जेवढं मी शूट केलेलं आहे तेवढं मी ते एडिट करणारच. ते एडिट केल्याशिवाय मी झोपतच नाही. मग मला बारा वाजले तरी चालेल. आहोंचं चालतात की ठेवून दे ठेवून दे, पण नाही, मला सकाळी एवढी धावपळ असते ना, मला साडेनऊपर्यंत टोटल कामं आवरून परमला झोपवायचं असतं. त्यामुळे रात्री बारा जरी वाजले ना, साडेबारा जरी वाजले तरी मी पूर्ण एडिटिंग करते. पण मग जेव्हा व्हॉइस ओव्हर असतो तो सकाळी करते आणि थंबेल वगैरे पण सकाळी बनवून घेते. आणि जर सिम्पल ब्लॉग असला ना की मग एडिटिंग थंबेल वगैरे रात्रीच बनवते, जेणेकरून दिवसा मी थोडी फ्री असते. फ्री म्हणण्यापेक्षा माझे बाकीचे कामं पटकन होतात. पण मग तुम्हाला पण अंदाज आहे की एडिटिंग आणि थंबेल सगळं करत करत दोन तीन तास तर आरामात घुसून जातात. आणि व्हॉइस ओव्हरचा व्हिडिओ म्हटला तर एडिटिंगलाच एक तास घुसून जातो. तर खूप भयंकर आहे, यूट्यूब चालवणं पण सोपं नाही आहे, पण मी घेतलेलं आहे मनावर, म्हटलं मला करायचंच आहे, त्यामुळे सगळं चालेल. बघा टाईम अकरा वाजत आलेले होते. अकरा वाजेपर्यंत पण परम जागा होता. आणि माझा परम आहे की एवढं बाटलीभर दूध पिल्याविना झोपणारच नाही, त्यामुळे माझा हा रोजचा टाईम असतो. तर असं चालतं माझं दिवसभराचं रुटीन. तर तुम्हाला कसं वाटलं माझं रुटीन नक्की सांगा. आणि जर तुम्हाला डेली रुटीन बघायचं असेल तर मी नक्कीच शूट करून पुन्हा एकदा टाकेल. तसं माझा ब्लॉग एकदा आलेला आहे मॉर्निंग रुटीनचा वगैरे आणि इव्हिनिंग रुटीनचा पण आलेला आहे, पण दुपारचं मी ना नाही शूट करू शकली कारण टाईमच नसतो. तर चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि हा, मी दररोज सांगते की एक लाईक करायला विसरू नका, प्लीज एक लाईक करत जा. आणि तुम्ही जर कोणी नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब आणि लाईक करायला पैसे लागत नाही, मग तुम्ही काय एवढी काटकसर करता. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत.